वनश्री पर्यावरण सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली तसेच शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत नलपाणी पुरवठा योजनेत झालेल्या भ्रष्टाचार विरोधात पेठेची वाडी, कामतवाडी, सोनारशेख ग्रामस्थांच्या उपोषणास पंचायत समिती येथे शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांनी दिली भेट.
जे जलजीवन मिशन नळ पाणी पुरवठा योजना नोव्हेंबर 2022 रोजी मंजूर झाली आणि त्याचा कार्यारंभ आदेश ज्या ठेकेदाराला भेटला त्या दिवसापासून त्यांनी अगदीच 25 ते 30% असं काम केलं आणि त्या दिवसापासून अगदीच 1.5 वर्ष ते काम बंद होतं आणि ते काम बंद असल्यानंतर त्या गावाच्या सर्व ग्रामस्थांना समजलं आणि समजल्यानंतर त्यांनी संबंधित पाणी पुरवठा विभाग, शाखा अभियंता, उपशाखा अभियंता आणि बीडीओंना पत्रावर केलं, सदरच्या योजना आमच्या बंद आहेत. परंतु संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी या तुमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केलं आणि शेवट पेढ्याची वाडी, कामतवाडी, सोनारसे आणि नेहरोली या ग्रामस्थांनी दिनांक 10/6/2024 रोजी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं आहे. तर त्या संदर्भात आपण एक शहापूर तालुक्याचे, शहापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहात, तर आपण ह्या उपोषणाकडे कशा अर्थाने बघता आणि आपलं मनोगत काय, आपण काय आपला अभिप्राय आहे?
निश्चितचपणे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे काम चालू होतं ते कशा पद्धतीने झालं, कोणी केलं, कोण ठेकेदार आहे, हे कागदपत्रे निश्चितच आपल्याला समजेल. परंतु जर त्याच्यात अनियमितता झाली असेल तर त्याची चौकशीचा आदेशसुद्धा आपण बीडीओला आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा सांगितले. आमच्या या सर्व बांधवांना त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे हीच आमची भूमिका आहे. म्हणून उपोषणाच्या वेळेसुद्धा काही महिला माझ्या घरी सुद्धा गेल्या होत्या, तिथंसुद्धा आलेल्या आहेत. मी स्वतः त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि आपला एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून माझं एक कर्तव्य आहे की त्यांच्या मनाचं समाधान करणं, त्यांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून देणं हे माझं कर्तव्य आहे. माननीय बीडीओंशी बोललो, माननीय शिवशी बोललो, शिवसुद्धा स्वतः येत आहेत आणि बीडीओ आपलं उपोषण सोडावं याच्यासाठी देखील विनंती करायला येतील. मी सुद्धा आपल्यामार्फत त्यांना विनंती करू शकतो की उपाशी उपोषण करण्यापेक्षा आपण हे उपोषण सोडावं. माननीय शिवने आपल्याला दूरध्वनीवरून आश्वासित केलेलं आहे की मी स्वतः या ठिकाणी येते, चौकशी करते आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करते.
नेरोली अंतर्गत, शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत, त्याचप्रमाणे शहापूर तालुक्यातील ही जलजीवनच्या योजना ह्याच पद्धतीने रखडलेल्या आहेत. त्या संदर्भात पण आपल्या माध्यमातून शिव त्या लोकांच्यावर काय कुठली कारवाई कराल?
निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी अशा तक्रारी आलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी चौकशा ह्या ऑलरेडी सुरू आहेत. मागे काही संघटनांनी सुद्धा उपोषण केली होती, त्या ठिकाणी धरणे धरले होते, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेले होते, त्यांनी सुद्धा केलेलं. आमच्याकडे ह्या सुद्धा तक्रारी आल्या आहेत. आमची सगळ्यांचं लोकप्रतिनिधी एकच म्हणणं आहे की आमच्या सर्व बांधवांना चांगल्या पद्धतीचं शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.